नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण गवारीच्या शेंगांची झणझणीत रस्सा भाजी करणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. तर इकडे मी गवार निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्या शिरा आणि देठ आहे ना ते काढून घेतलेले आहे बघा. आणि ही गावरान गवार आहे, तर हायब्रीड गवार असते ती कापून घेतली तरी चालते, कारण त्याला शिरा नसतात. आता ही मी शिरा वगैरे काढून घेतले, त्याची देठाकडचा आणि बुडाकडचा भाग काढून घेतलेला आहे. तर चला सुरुवात करूया. आता इकडे मी गॅसवर कढाई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण टाकूया एक वगळी तेल टाकू आणि आपल्या गवारीची शेंगा ज्या आहे ना त्यामध्ये 2 ते 3 मिनटासाठी परतून घ्यायच्या आहे. त्यामध्ये थोडेसे किंचित मीठ टाकणार आहोत आणि मीठ टाकल्यामुळे त्या शेंगांमध्ये ते मीठ मुरतं परतताना आणि त्या आणखी चवदार लागतात. 2 ते 3 मिनटासाठी आपण या परतून घेणार आहोत. आता आपल्या शेंगा परतत आलेल्या आहे बघा, थोडासा कलर चेंज झाला आहे त्याचा. तर आता आपण या शेंगा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम तीच कढाई मी गॅसवर तापवण्यासाठी ठेवलेली आहे बघा. त्यामध्ये तेल टाकूया आपण कढाई तापल्यानंतर. इथे मी 2 वगळ्या तेल घेतलेले बघा. तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. असा कांदा थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त लाल पण नाही होऊन द्यायचा. त्या स्टेजला आपण टाकला आहे त्यामध्ये कढीपत्ता. आता तोपर्यंत कढीपत्ता आणि कांदा तोपर्यंत परतत आहे, तोपर्यंत आता आपण बघू. इथे मी कोथिंबीर, खोबरं, 2-3 हिरव्या मिरच्या आणि चमचाभर जिरे घेतलेले, त्याचं वाटण करून घेऊया. जिरे पण टाकायचे, लसूण पण टाकायचे, आपण जेवढा घेतला तो त्याचं असं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता आता मी हे वाटण करून घेतलेले आहे असं सरभरीत. ते कांद्यामध्ये परतत आला ना कांदा तो त्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
आपलं वाटण आहे ना जे मिक्सरमध्ये काढलेलं ते चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण की त्याचा कच्चेपणा कमी होईल. आता ते परतून झाल्यानंतर आपण टाकणार आहोत लाल मिरची पावडर टाकली बघा मी 2 चमचे, 1 चमचा हळद आणि धना पावडर टाकली थोडीशी. 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. आता हे सगळं मिश्रण मसाले आहे ना ते आपल्या वाटणामध्ये कांद्यामध्ये परतून घ्यायचे. आता ते आपलं वाटण परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेले टोमॅटो टाकायचे. टोमॅटो चांगले मऊसूत शिजूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे ते. आता थोडंसं मी 1 कपभर पाणी टाकले बघा त्या वाटणामध्ये, म्हणजे आपले मसाले चांगले शिजले जातात. आता आपल्या मसाल्यांना तेल सुटायला लागलेले आहे. आणखी थोडंसं पाणी टाकलं होतं मी आणि थोडंसं वाफेवर शिजवून घेऊ मसाले. बघू शकता किती छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेले आहे. आता जे आपण वाफून त्या परतून घेतलेल्या आपली गवार होती ना सुरुवातीला, ती त्यामध्ये टाकून देऊ. आता मसाला आणि शेंगा एकजीव करून घेऊ उलटणीच्या साहाय्याने. आणि एकीकडे मी गॅस चालू केला आहे, दुसरीकडे पाणी गरम करण्यासाठी. आता हे पाणी गरम झालेलं पाणी आपण या कढईमध्ये ओतून देऊ. जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं पाणी ओतायचे. ही भाजी 4 ते 5 माणसांसाठी भरपूर होते. आणि एकदा उलटणीच्या साहाय्याने हलवून द्यायचं आहे. आता इकडे आपण मीठ टाकणार आहोत भाजीला. लक्षात असू द्यायचं की आपण शेंगा परतताना थोडंसं मीठ टाकलं होतं. आणि हा मिक्स करून द्यायचा उलटणीच्या साहाय्याने आणि झाकण ठेवून शेंगा शिजण्यासाठी ठेवून देऊ. बघू शकता आता 10-15 मिनिटांनी आपल्या शेंगा शिजलेल्या आहे आणि तरी देखील छान आलेले आहे. भाजीचा सुगंध देखील खूप छान येतो. अशी रेग्युलर भाजी आपण करतो, सुकी भाजी किंवा वेगळी भाजी, तरी अशी भाजी नक्की बनवून बघा. चपाती आणि किंवा भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.